ओझर नगर परिषदेमध्ये पाणीपुरवठा विभागात ऑलमन म्हणून नोकरीस असलेले दिनेश मंडलिक यांना पदोन्नतीमध्ये डावलण्यात आले. नगर परिषदेने अठरा जणांना सेवा ज्येष्ठतेनुसार समावेशन केलं. त्यात मंडलिक हे पात्र असताना सुद्धा त्यांना डावलण्यात आलं अशी त्यांची धारणा आहे. म्हणून त्यांनी अर्धनग्न अवस्थेमध्ये आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला.
कशा संदर्भात उपोषण?
सेवा ज्येष्ठता सेवा ज्येष्ठताप्रमाणे त्यासाठी उपोषणाला बसलो आहे. अठरा जणांची यादी प्रसिद्ध केली. ती अठरा लोकांमध्ये माझं नाव येणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही. तिथं खूप मोठ्या खूप मोठा पैशाचा अपहार झाला आहे. पैसे घेऊन कामं करण्यात आले. जे माझ्या मागून लागले त्यांचे कामं झाले व माझं दुसऱ्या यादीत नाव टाकलं गेलं. या संदर्भात मी इथं बसेल उपोषणाला.
शिपाई पदासाठी सेवा ज्येष्ठता आणि अर्हता असूनही या समावेशन प्रक्रियेत आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप मंडलिक यांनी केला. न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषणास ठाम राहण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. मंडलिक यांनी चेहऱ्यावर तिरंगा ध्वज रंगविल्याने हे आंदोलन चर्चेचा विषय ठरले. Chandrashekhar Asolkar, Disha news, Ozar.